मुद्द्यासाठी काही करू, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगासाठी काही करू, काही करू.
महायुतीमध्ये नाराज असलेल्या आमदार बच्चू कडूंनी आज सकाळीच शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे अर्थातच चर्चेला उधाण आलंय. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांकडून जोरदार मोर्चेबांधणी केली जाते आणि अशातच bachchu kadu आणि शरद पवारांची भेट झाल्यानं bachchu kadu महाविकास आघाडीत येणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात खरं तर मोठ्या घडामोडी घडतायत. अनेक दिवसांपासून bachchu kadu आणि महायुतीमध्ये धुसफूस सुरू असल्याच्याही चर्चा आहे आणि अशातच बच्चू कडूंनी आज सकाळी शरद पवारांची भेट घेतली. तसंच महाविकास आघाडीमध्ये येणार की नाही याबाबत देखील सूचक विधान केलंय.
आम्ही जसं सरकारला निवेदन दिलं तसं पवार साहेबांबाबतही त्या मुद्द्यावर चर्चा करतो आहे, कारण मुद्दे महत्त्वाचे आणि मुद्द्यासंदर्भातच <clears throat> राजकारण झालं पाहिजे. जसं जाती धर्मावर राजकारण होतं तसं शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि जे काही अडचणीत असणारे लोक आहेत त्याच्यावर राजकारण झालं पाहिजे, त्या मुद्द्यावर झालं पाहिजे आणि ते मुद्दे घेऊनच चर्चेला आले पाहिजे, त्याच्यावर तो प्रश्न निकाल लागला पाहिजे. हा सगळा संदर्भ घेतो.
बच्चूभाऊ, पण तुम्ही गेले काही दिवस नाराज दिसताय, सातत्याने तुम्ही मोठ्या मोठ्या नेत्यांवर आरोप करताय, म्हणजे महायुतीतील.
सत्ताधारी ना- नापास झाले असं वाटतंय तुम्हाला? सातत्यानं तुम्ही विरोधक त्यांच्या भेटीसाठी
नाही, मी कोणावरच आरोप केलेला नाही, एकावरही आरोप केलेला नाही आहे. एक सप्टेंबरपर्यंत आम्ही युतीला, सरकारला वेळ दिलेला आहे. तेपर्यंत या सगळ्या संदर्भात इतरही पक्षाशी या मुद्द्यासंदर्भात सहमत होतं का, त्याच्यावर चर्चा कशी करता येईल किंवा हे मुद्दे अजेंड्यावर कशा प्रकारे येईल, चर्चेला कसे येईल, यासाठी हा प्रयत्न आहे.
विधानसभा निवडणुकीत bachchu kadu शरद पवारांसोबत दिसतील का, मवियासोबत दिसतील का?
नाही, अजून तर कसं काही दिसणार नाही. एक सप्टेंबर ही आमची तारीख दिलेली आहे सरकारला, आम्ही एक सप्टेंबरपर्यंत हा वेळ दिला, त्यानुसार हे
महायुतीत महायुतीत तुम्ही खुश आहात का? महायुतीत खुश आहात का तुम्ही?
नाही नाही मी मी धाडाव सांगतो, माझ्या नाराजीवर नाही, शेतकऱ्याचे मजुराचे प्रश्न महत्त्वाचे आहे. आमची नाराजी काय तुम्ही सांगतोय, bachchu kadu स्वतःसाठी कधीच नाराज नसतं, नसणारही नाही कधीच. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव ज्यांनी अफाट प्रेम आमच्यावर केलं त्यांच्या नाराजीचा सूर आम्ही सरकारसमोर नेहमी ठेवत असतो आणि तोच आमचा खरं तर विषय आहे. त्या विषयाशिवाय दुसरा विषय आमचा होऊ शकत नाही.
एक तारखेपर्यंत कशासाठी वेळ दिला? काय तुमचं मागणी?
वेळ आता एवढ्या मोठ्या मागण्या आहेत तर त्याच्यात बैठक, चर्चा काय होतंय, कशा पद्धतीनं सरकार समोर येतं, दिला पाहिजे ना वेळ, हे एक महिना तरी दिला पाहिजे.
शरद
महायुतीत
अ, मराठा आरक्षणाची मागणी आहे का त्यामध्ये?
पवारांची काय चर्चा,
मुद्द्यावरच चर्चा करू.
कुठल्या?
हेच शेतकरी मजुरांचे मुद्दे आहे. काल जे प्रश्न आम्ही ठेवले कर्जमाफीच्या संदर्भात असेल, किंवा दिव्यांगांच्या घरकुलाच्या संदर्भात असेल.
मराठा आरक्षणाचा प्रश्न.
मला वाटते सध्या आम्ही फक्त शेतकरी आणि शेतमजूर या प्रश्नावरच बोलतोय.
बच्चू भाऊ, राज्यामध्ये अनेक अपंग सर्टिफिकेट घेऊन जे अधिकारी झालेत त्यांच्या संदर्भात तुमची भूमिका?
त्या त्यांना जास्तीत जास्त आम्ही पंधरा दिवसात दूध का दूध पाणी का पाणी करू.
भाऊ, अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तुमच्यासोबत महायुतीमध्ये असणाऱ्या नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या सगळ्या वैतागाला कंटाळून तुम्ही महाविकास आघाडीमध्ये जाता अशी माहिती होती.
नाही नाही, मला माझ्यावर मी कोणा मला कोणी वैतागू नाही शकत.
त्यांच्यावरील नाराजीचं
आम्हाला हे कोणी वैतागू करण्या आम्हाला वैताग शकत तो तो त्या त्या लेवलचा आहे, तो काही विषय इथला महत्त्वाचा नाही आहे.
तुमचा वाद होतो वारंवार,
मला असं वाटतं का हा राज्याचा प्रश्न आणि शेतकरी शेतमजुरांचा प्रश्न आहे.
तुम्ही राज्याच्या प्रश्नाला घेऊन महाविकास आघाडीकडे जाता,
जात नाही, लक्षात घ्या, फक्त भेट घेत आहो.
आज भेट घेताय,
कशा पद्धतीनं कसं आहे राजकारणामध्ये ह्या गोष्टी करा, का ह्या प्रश्नाला कशा पद्धतीनं चर्चेत आणता येईल.
काय समजायचं या भेटीला?
आखरी प्रश्न मी चर्चेत येण्याची गरज नाही, आमचे मुद्दे चर्चेला येणं महत्त्वाचे आहे.
तुम्हाला सत्ताधाऱ्यांकडून सत्ताधाऱ्यां
आजच्या या बैठकीत जर शरद पवारांनी तुम्हाला ऑफर दिली तर तुम्ही त्याच्यावर विचार कराल का?
बिलकुल नाही. एक सप्टेंबरपर्यंत आम्ही काही करणार नाही, वेळ देणार आहे सरकारला. त्या संदर्भात मुद्द्याच्या संदर्भात आघाडीचं काय मत आहे, पवार साहेबांचं काय मत आहे ते जाणून घेऊ.
सत्ताधारी नापास ठरले तुमचे सगळे प्रश्न, तुमचे सगळे प्रश्न पुढे न्यायला, सोडवायला सत्ताधारी नापास ठरले असं वाटतं?
एक सप्टेंबर नंतर तुमची भूमिका,
नाही ना, अजून कुठं, आता तर आम्ही निवेदन दिलं ना.
तुमची चर्चा एक सप्टेंबर नंतर महायुतीसोबत नीट व्यवस्थित झाली नाही तर तुम्ही महाविकास आघाडीमध्ये जाणार का?
मुद्द्यासाठी काही करू, शेतकरी शेतमजूर दिव्यांगासाठी काही करू, काही करू.
महाविकास आघाडी महाविकास आघाडी.
दरम्यान शरद पवारांची भेट आधीच ठरली होती. मी काल ज्या मुद्द्यांवर आंदोलन केलं त्याच मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी मी आज शरद पवारांची भेट घेतली असं बच्चू कडूंनी स्पष्ट केलंय. मात्र पवारांच्या भेटीबाबत बच्चू कडूंबाबत जे बोललं जातंय त्याला खासदार सुप्रिया सुळेंनी सुद्धा दुजोरा दिलाय. चांगली माणसं एकत्रित आली पाहिजे असं विधान सुप्रिया सुळेंनी केलंय.
नाही, नाराजी नसते. कसं आहे, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत. आम्ही जनतेची सेवा करण्यासाठी आणि त्यांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करत असतो. आणि बच्चू भाऊंनी गेले अनेक वर्ष राजकीय मतभेद सगळ्यांचेच असतात आणि ते असलेच पाहिजेत एक सशक्त लोकशाहीमध्ये. त्यामुळे ते सातत्याने चांगलं काम करून महाराष्ट्राची सेवा करण्याचा एक अतिशय चांगला आणि उत्तम आणि प्रांजळ प्रयत्न ते करतात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
पण bachchu kadu हे विरोधकांचा आवाज चांगला जोरदारपणे मांडू शकतात, ते तुमच्या सोबत जर आले तर हा अधिक बळकट होणार नाही का?
आम्ही सगळे महाराष्ट्राची सेवा आणि देशाची सेवा करण्यासाठी आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत. आणि बच्चू भाऊ हे महाराष्ट्रामध्ये एक असे एक महत्त्वाचे नेते ज्यांनी अपंग असतील, दिव्यांग असतील, यांच्यासाठी खूप मोठं आणि चांगलं काम अशा समाजासाठी केलं जेव्हा त्या समाजाकडे फारसं कुणाचं लक्ष नव्हतं. म्हणजे या सगळ्यांना मेनस्ट्रीममध्ये आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते बच्चू भाऊंनी केलेलं आहे आणि हे जनरेशन्स विसरणार नाही.
नाही, म्हणूनच म्हणूनच ते तुमच्या सोबत.
तुम्हाला वाटतंय ते तुमच्यावर, ताई, तुम्हाला वाटतंय ते तुमच्याबरोबर यावेत?
किंवा तुम्ही तशी ऑफर देताय त्यांना?
माझी इच्छा आहे की महाराष्ट्रासाठी सगळ्यात चांगल्या लोकांनी, हा चांगल्या लोकांनी एकत्र काम येऊन, कारण महाराष्ट्रामध्ये आत्ताच मी तीन आठवडे दिल्लीला पार्लमेंटमध्ये आम्ही सगळे पार्लमेंटचे तीन आठवड्याचं कामकाज करून आलो आहे. महाराष्ट्राची आणि अनेक राज्यांची आर्थिक परिस्थिती ही अतिशय चिंताजनक आहे. देशामध्ये तुम्ही चित्र बघाल तर ग्लोबल अमेरिकेचं रिसेशन नाही म्हणता येणार, पण स्लोडाऊन व्हायला लागलं आहे आणि आज भारत हा काही इन्सुलेटेड इकॉनॉमी नाही. आणि भारतात आत्ता जे फिस्कल डेफिसिट आहे ते फिस्कल डेफिसिट या सरकारचं कर्तृत्व नाही. आर बी आयनी जे डिव्हिडंड दिलं दोन लाख कोटी रुपयाचं, त्याच्यामुळे आज फिस्कल डेफिसिट फोर पॉईंट नाईनला येईल असं आत्ता तरी सरकार म्हणतंय. त्यामुळे पुढच्या सोशल सेक्टरच्या स्कीम्स असतील, या सगळ्या स्कीम्स जर असंच फिस्कल डेफिसिट वाढत राहिलं तर या प्रेशरखाली येऊ शकतात. आणि तीच परिस्थिती अनेक राज्यांमध्ये, आंध्र प्रदेशचे सगळे खासदार एका आवाजात म्हणत होते की इतक्या गोष्टी आंध्राच्या आधीच्या सरकारने केलेल्या आहेत की त्याचा व्हाईट पेपर आम्ही काढणार आहोत. तशीच परिस्थिती अनेक बाकीच्याही राज्यांमध्ये असं दिसतंय साधारणपणे त्या बजेट सेशनमध्ये. त्यामुळे महाराष्ट्राचेही असे हाल होऊ नये, महाराष्ट्रामध्ये जे काही प्रशासन व्हावं ते उत्तमच असावं, याच्यासाठी सगळ्या चांगल्या लोकांनी, ज्यांना खरंच महाराष्ट्राचं हित जपायचंय अशा लोकांनी एकत्र येणं हे राज्यासाठी आणि देशासाठी चांगलं आहे.
अर्थात पवारांच्या भेटीचं निमित्त हे जरी बच्चू कडूंनी वेगळं सांगितलं असलं तरी सुद्धा राजकारणात जसं दिसतं तसं कधीच नसतं. त्यामुळे महायुतीमध्ये फारसे समाधानी नसलेले bachchu kadu विधानसभेआधी काही मोठा निर्णय घेणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.